श्री स्वामी समर्थ. नवरात्राचे उपवास चालू होत आहेत आणि या 9 दिवसामध्ये उपवासासाठी काय करून खायचं पडतोय ना प्रश्न. चला त्याच 9 दिवसांसाठी आज आपण एक रेसिपी बघणार आहोत आणि ही रेसिपी आहे ती अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते आणि तुम्ही एकदा बनवलीत ना की 9 दिवस काय 15 दिवस सुद्धा अजिबातही खराब होत नाही. आता हे साबुदाणा वडे आहेत ते आपण इडली पात्रामध्ये बनवणार आहोत आणि हे तेलामध्ये तळल्याच्या नंतर सुद्धा अजिबातही तुटत नाही, विरघळत नाही, वडा फसफसत नाही, कोणताही प्रॉब्लेम येत नाही. चला आजची रेसिपी एकदम झटपट, साधी सोपी आणि एकदम युनिक आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा, तो सुद्धा 9 दिवस काय 15 दिवस टिकणारा. मस्त अशी ही रेसिपी एकदा बनवलीत की 15 दिवस सुद्धा अजिबात खराब होत नाही आणि जेव्हा पाहिजे तेव्हा बनवता येते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणे. इथे मी पाव किलोपेक्षा थोडेसे कमी एवढे साबुदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे, चवीप्रमाणे इथे तिखटासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे, लिंबू आणि 3 बटाटे लागणार आहेत. आता इथे तुम्ही जे उपवासासाठी पदार्थ खात नसाल, जे जिन्नस खात नसाल ते तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. चला आता जे आपण साबुदाणे घेतलेले आहेत ना त्याला आता आपण स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घेऊया. आता ही जी आपण रेसिपी बघणार आहोत त्याला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज लागत नाही. तर ह्याला फक्त आपल्याला साबुदाण्यांना स्वच्छ असं 2 पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला साईडला ठेवायचं आहे. जी आपण 3 बटाटे घेतलेले आहेत त्याची आता आपण सालं काढून घेऊया आणि एक एक बटाट्याचा साल काढून झालं की त्याला आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे जे बटाट्याचा साल काढलेला आहे ते अजिबातही काळं पडणार नाही. चला आता याचप्रमाणे जी तिन्ही बटाटे आहेत त्याची मी इथे सालं काढून घेतलेली आहेत. आता याला आपल्याला खिसून घ्यायचं आहे. आता खिसताना पण जे आपण भांडं घेणार आहोत त्यामध्ये आपल्याला अगोदर पाणी टाकायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये खिसून घ्यायचं आहे. म्हणजे बटाटा आहे तो अजिबातही काळा पडणार नाही आणि या बटाट्यामधील स्टार्चसुद्धा निघून जाईल. चला आता अशाच पद्धतीने आपण ही तिन्ही बटाटे आहेत ती खिसून घेणार आहोत आणि खिसताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हे बटाटे आपल्याला पाण्यामध्येच टाकायचे आहेत. चला तर मग अशा पद्धतीने इथे बटाटे आहेत ती खिसून झालेली आहेत. जो आपण खिसलेल्या बटाट्याचा खीस आहे आता तो आपल्याला स्वच्छ असा 3-4 पाण्यातून धुवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या बटाट्यातील जो मॉइश्चर असतो किंवा मग स्टार्च असतो तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. म्हणजे बटाटा आहे तो अजिबातही काळा नाही पडणार किंवा मग लाल पडणार नाही. चला अशाच पद्धतीने आपल्याला 3-4 पाण्यातून स्वच्छ असा हा बटाटा धुवून घ्यायचा आहे किंवा मग पाणी जोपर्यंत स्वच्छ निघत नाही या बटाट्याच्या खीसमधून तोपर्यंत आपल्याला हा बटाटा आहे तो धुवून घ्यायचा आहे. आपल्याला बटाटा आहे किंवा बटाट्याचा जो खीस आहे तो अजिबातही काळा पडू द्यायचा नाही आहे किंवा मग लाल पडू द्यायचा नाही.
त्याच कारणाने थोडा वेळ याला असंच पाण्यातून धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. चला इथे मी साधारण 5 पाण्यातून हा खीस आहे तो धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा पांढरा शुभ्र खीस झालेला आहे, अजिबात लाल पडलेला नाही. अशाच पद्धतीने आपल्याला हा बटाट्याचा खीस आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. चला आता जे आपण साबुदाणे भिजत ठेवलेले ते घ्यायचे आहेत आणि याच बटाट्याच्या खीसमध्ये टाकून ठेवायचे आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये शेंगदाण्याचा कूट. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि यावरचे मी इथे सालं काढणार नाहीयेत. जर तुम्हाला सालं काढायचे असतील तर तुम्ही काढू शकताय. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर जी आपण तिखटासाठी मिरची घेतलेली ती टाकायची आहे. इथे मी 3 मिरच्या टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे तिखट आहे ते कमी जास्त करू शकताय. आता इथे यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा एवढं जिरे. आता इथे जर तुम्ही जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय किंवा मग कोथिंबीर जर खात असाल तर कोथिंबीर टाकून फिरवून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे बटाट्याचा कूट करताना आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला फाईन असा कूट करायचा नाहीये, तर त्यामध्ये अर्धे अख्खे असे शेंगदाणे राहिले पाहिजेत, असाच आपल्याला या कूट करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपल्याला कूट करून घ्यायचा आहे आणि तो कूट आहे तो सुद्धा आपल्या या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे राजगिरा पीठ. इथे मी 1.5 चमचा एवढं राजगिरा पीठ टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे राजगिरा पीठ नसेल तर भगरचं पीठ असेल तरीसुद्धा जमू शकते किंवा म्हणजे शिंगाड्याचं पीठ असतं ते टाकलं तरीसुद्धा जमू शकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जे तुम्ही मीठ खात असाल उपवासासाठी ते टाकून घ्यायचं आहे. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता इथे यामध्ये दही टाकू नका, कारण दही टाकलं तर याला पाणी सुटू शकते आणि वडे आहेत ते अजिबात व्यवस्थित बनणार नाही किंवा मग हे मिश्रण आहे ते पातळसर होण्याची सुद्धा शक्यता असते. आता हे सर्व मिश्रण आहे ते चांगलं असं आपल्याला एकजीव करायचं आहे. पण आता हे मिक्स करताना अजिबात आपल्याला एक सुद्धा थेंब पाण्याचा वापरायचा नाहीये, याची आपल्याला काळजी घ्यायचं आहे. आपण जसं पीठ मळतो चपातीचं वगैरे त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण आहे ते एकत्र करायचं आहे आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकताय मस्त असं हे मिश्रण आहे ते एकजीव झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला ओलसरपणा किंवा मग जे मॉइश्चर असतं ते व्यवस्थित असं सुटलेलं आहे. आपण यामध्ये अजिबात एक सुद्धा थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा हे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट वडे बनण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे जर मिश्रण तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल किंवा मग हे वळता येत नसतील वडे तर यामध्ये थोडंसं राजगिरा पीठ किंवा मग तुम्ही जे यामध्ये पीठ टाकणार आहेत ते थोडंसं पीठ वाढवलं तरीसुद्धा जमू शकते. आता याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर या मिश्रणाचा अगोदर आपल्याला एक लाडू बनवून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्यांचा आकार द्यायचा. एखादी आपण टिक्की बनवतो ना त्याच पद्धतीने. तुम्ही असं लाडूच्या आकाराचे ठेवले तरीसुद्धा जमू शकतात, पण हे लाडूच्या आकाराचे ठेवल्याने काय होईल, यामध्ये पूर्णपणे शिजले जाणार नाहीत किंवा मग आतूनसुद्धा कच्चे राहण्याची शक्यता असते. या पद्धतीने तुम्ही वडे बनवलेत की एकदम तळताना सुद्धा क्रिस्पी होतात आणि आतून व्यवस्थित शिजले सुद्धा जातात. चला, अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे मी ते वडे बनवून घेतलेले आहेत. आता जे आपण वडे बनवून घेतलेले आहेत त्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. यासाठीच आपल्याला एक इडली पात्र लागणार आहे आणि त्याला आपल्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल भरपूर सारं लावायचं आहे, कारण आपण त्यामध्ये जो वडा ठेवणार आहोत तो जर चिटकला तर आपल्याला अजिबातही काढता येणार नाही. त्यासाठी थोडंसं तेल आहे ते आपल्याला जास्तच टाकायचं आहे. चला, इडली पात्राला तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण वडे बनवून घेतलेले आहेत ते ठेवूया. जर त्याच्या काट आहेत त्या समजा फाटत असतील तर त्याला असं पूर्णपणे व्यवस्थित करायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये वडे ठेवायचे आहे. थोडंसं ॲडजस्ट करून किंवा मग थोडंसं थापून यामध्ये वडे ठेवून ठेवायचे, म्हणजे याची साईज आहे ती थोडीशी फुलते वडे शिजल्याच्या नंतर किंवा मग स्टीम झाल्याच्या नंतर. चला, या पद्धतीनेच मी इथे दोन्ही जे इडली पात्र होतं ते यामध्ये वडे भरून घेतलेले आहेत. आता आपण लगेच स्टीम करून घेऊया. वडे वाफवण्यासाठी मी अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं. पाणी व्यवस्थित असं कडकडीत गरम झालं की आपले जे इडली पात्र आहेत ते ठेवायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला 15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. चला, आता हे वडे शिजतात तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. तर चटणीसाठी मी ते घेतलेलं आहे थोडंसं खोबरं, 2 मिरच्या. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरच्या आहेत त्या कमी जास्त करू शकताय. थोडेसे इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाण्यांच्या ऐवजी जर तुम्हाला पूर्णपणे खोबरं वापरायचं असेल तर शेंगदाणे स्किप करू शकताय, किंवा मग पूर्णपणे ही चटणी आहे ती शेंगदाण्यांची करायची असेल तर खोबरं आहे ते स्किप करू शकताय. 2 चमचे एवढं आपल्याला ह्यामध्ये दही टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि जर तुम्ही इथे कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीर टाकली तरीसुद्धा जमू शकते, किंवा मग जर जिरे खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकते. आणि याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फाईन असं वाटून घ्यायचं आहे. चला, इथे मी फाईन अशी चटणी ही वाटून घेतलेली आहे आणि मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. चटणीसुद्धा तयार झालेली आहेत आणि वडे वाफवून सुद्धा आपल्याला 15 मिनिटं झालेली आहेत आणि वडेसुद्धा व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. आता हे वडे आहेत ते आपल्याला काढण्याची घाई करायची नाही आहे, तर पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तर मग बघा, इथे पूर्णपणे वडे आहेत ते थंड झालेले आहेत आणि इझिली निघत आहे. सहजरित्या हे वडे इडली पात्रातून निघत आहेत, म्हणजे व्यवस्थित असे हे वडे आहेत ते तयार झाले. आता एखादा असा कंटेनर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वडे आहेत ते भरून ठेवायचे आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने वडे वाफवून ठेवले तर अगदी 9 दिवस काय 15 दिवससुद्धा अजिबातही खराब होत नाहीत आणि जेव्हा पाहिजे तुम्हाला ह्या उपवासाच्या दिवसामध्ये तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकताय. चला तर मग आता हे जे वडे आहेत त्यातून मी थोडेसे तुम्हाला वडे तळून दाखवते, म्हणजे तुम्हाला देखील समजेल की वडे व्यवस्थित असे हे तयार झालेले आहेत. त्यासाठी मी ते तेल गरम करत ठेवलेलं, तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे की नाही या अगोदर चेक करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये वडे सोडायचे आहेत. जर तेल व्यवस्थित गरम झालेलं नसेल तर वडे आहेत ते तेल खाऊ शकतात आणि वडे आहेत ते तेलकट होऊ शकतात. चला आता याला आपल्याला अल्टीपाल्टी करून मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. लो फ्लेम अजिबातही करायचा नाही आहे. लो फ्लेमवरती जर तुम्ही हे वडे तळले तरीसुद्धा हे वडे आहेत ते तेलकट होऊ शकते. चला तर मग मस्त असे वरून क्रिस्पी होईपर्यंत अल्टीपल्टी करून हा मी वडे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि अगदी 1-1.5 मिनिटामध्ये हे वडे आहेत ते तयार झालेले आहेत. मस्त अशी हे वड्यांची रेसिपी तेलात टाकल्यावर फुटण्याची आपल्याला भीती नाही किंवा काहीच कुठलाहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असे ते वडे आहेत ते तळून तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे हे वरून एकदम क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि आतून सुद्धा तेवढेच मस्त असे पोकळ असे हे वडे झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आतून सुद्धा एकदम परफेक्ट शिजलेला आहे आणि एकदम जालीदार असा बनलेला आहे. आता हे जे वडे आहेत ते तुम्ही एकदा बनवून ठेवलेत की उपवासाचे 9 दिवस काय अगदी 15 दिवस तसेच्या तसे टिकून राहतात. चला ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि हां, ह्या नवरात्रांच्या उपवासामध्ये ही रेसिपी नक्की बनवू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट्स करून कळवा आणि अजूनपर्यंत ह्या रेसिपीला लाईक नसेल केलं तर पटकन लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.